हाय, मी आहे Aditii Patil. मी हिप्नोथेरपिस्ट आहे, रेकी मास्टर आहे आणि रिलेशनशिप आणि करिअर काउन्सिलर आहे. सो आज मी तुम्हाला रेकी या विषयावर माहिती देणार आहे. सो तुम्ही वाचलं असेल न्यूजपेपरमध्ये बऱ्याच वेळा, रेकी, पोलिसांनी रेकी केली, आतंकवाद्यांनी रेकी केली. सो या रेकी शब्दाचा आणि रेकी हिलिंगचा काही एक संबंध नाही आहे. हे कन्फ्युजन मी दूर करायला इथे आज आलेली आहे. सो मराठीत जो रेकी हा शब्द आहे त्याचा अर्थ टेहळणी करणे, तपासणी करणे असा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मला जर एखाद्या ठिकाणी घर बांधायचं आहे तर तो प्लॉट मी पाहून आले, मी त्याची तपासणी केली, टेहळणी केली, तर मी म्हणेल की मी त्या प्लॉटची रेकी करून आले. सो त्याचा आणि रेकी हिलिंगचा काही संबंध नाही आहे. reiki healing हे एक जॅपनीज शास्त्र आहे. ओरिजिनली ते शास्त्र इंडियनच आहे, भारतीय शास्त्र आहे, हस्तचिकित्सा आहे. आपल्या इंडियन ग्रंथामध्ये हस्तचिकित्सा नावाने त्याचं वर्णन आहे. चतुर्वेद, सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद आणि अथर्ववेदमध्ये याचं वर्णन हस्तचिकित्सा नावाने आहे. पुरातन काळापासून ऋषीमुनी, संत, गौतम बुद्ध, येशू ख्रिस्त, साईबाबा हे हात लावून जे बरं करतात लोकांना हस्तचिकित्सेच्या माध्यमातून, तर याच शास्त्राला आपण रेकी नावाने आज ओळखतो आहे. कारण रेकीला पुन्हा एकदा नव्याने शोधून काढलं आहे. डॉक्टर मिकाओ उशुई या जॅपनीज ख्रिश्चन धर्मगुरू आहेत, जे जॅपनीज आहेत ओरिजिनली, आणि त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारून ते ख्रिश्चन धर्मगुरू बनले. त्यांनी रेकीचा पुन्हा एकदा शोध लावला. त्यांनी खूप तपश्चर्या केली आणि स्वतः वेगवेगळ्या लँग्वेजेस शिकले. संस्कृत लँग्वेजसुद्धा ते शिकले. जेवढ्या जगातल्या लँग्वेजेस आहे, डिफरंट डिफरंट वेगवेगळे ग्रंथ त्यांनी वाचलेले आहे. रेकी शिकण्यासाठी त्यांनी जे काही मेहनत घ्यावी लागते ती सगळी घेतली आणि त्यांच्यामुळे आज आपल्याला ही ऊर्जा परत एकदा मिळालेली आहे, जी आपल्या भारतीयांकडून लुप्त झाली होती, आपल्या ऋषीमुनींकडून. कारण की गुरु शिष्य परंपरा आहे रेकीमध्ये, की रेकी जर तुम्हाला शिकायची असेल तर तुम्हाला गुरुकडनंच दीक्षा घ्यावी लागते. तर हे करता करता आपल्याकडे भारतात ही पूर्णपणे लुप्त झाली होती, तर ही पुन्हा एकदा शोधून काढली डॉक्टर मिकाओ उशुई यांनी. तर या रेकीच्या माध्यमातून, हस्तचिकित्सेच्या माध्यमातून आपण शारीरिक, भावनिक सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, सगळ्या समस्या सॉल्व्ह करू शकतो. जखमा बऱ्या होतात, आपले इमोशनल लेवलचे मानसिक आजार बरे होतात. सो ही एक हँड्स ऑन हिलिंग टेक्निक आहे, ज्याच्यामध्ये हाताच्या युजने आपण हील करू शकतोय, बरे करू शकतोय, आजार बरे करू शकतोय. आणि हे सायंटिफिकली प्रूव्ड आहे, ही अंधश्रद्धा मुळीच नाही आहे. कारण की ही जी एनर्जी आहे ही मेजर करण्याचे इन्स्ट्रुमेंट्स अवेलेबल आहेत, की आपली जी बॉडी आहे त्याभोवती जे वलय आहे, ज्याला ऑरा म्हणतात, ते एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचं वलय आहे आणि ते मेजर करता येऊ शकतं आहे किर्लियन फोटोग्राफीच्या माध्यमातून.
सो जी एनर्जी आपल्या बॉडीतून, आपल्या हातातून निघतीये आणि आपण जे हील करतोय ते जर किर्लियन फोटोग्राफीमध्ये फोटोग्राफ्स घेतले किंवा किर्लियन फोटोग्राफीचा आता ॲडव्हान्स व्हर्जन ज्याच्यामध्ये व्हिडिओज काढता येतात, ते किर्लियन व्हिडिओज, तर ह्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतं आहे की ती एनर्जी जेव्हा बॉडीतून फ्लो होतीये किंवा एखाद्या व्यक्तीला जेव्हा हिलिंग होतंय तेव्हा त्याचा औराचा कलर कसा चेंज होतोय. आपल्या ऑरामध्ये वेगवेगळे कलर्स असतात, आपल्या चक्रांचे कलर्स वेगवेगळे असतात, त्याप्रकारे आपले किर्लियन फोटोग्राफीमध्ये वेगवेगळे कलर्स दिसतात, त्यावरनं आपली मानसिक आणि शारीरिक स्थिती समजून येते. तर reiki ही एक हिलिंग टेक्निक आहे आणि खूपच मॅजिकल टेक्निक आहे, कारण Reiki is like Rei is universe and Ki is energy, so it is universal life force energy. आणि आपण ज्याला म्हणतो जगदंबा, आपली आई, आपली कुलदेवता, जगत is universe and Amba is energy, so again it is a universal life force energy. So ही खूपच मॅजिकल एनर्जी आहे आणि खूप डिवाइन एनर्जी आहे, गॉडली एनर्जी आहे. सो रेकीचा अर्थ मी सांगितलेला आहे, that's it. आणि मी एनकरेज करेल लोकांना, मी प्रोत्साहन देईन लोकांना की जास्तीत जास्त लोकांनी reiki शिकण्याचा आणि reiki हिलिंगचा अनुभव घ्यावा. So best of luck. Thank you for watching my video. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.